बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापुरात जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य रॅली. पारंपरिक वेशभूषेत तरुणांचा उत्साह, अंमली पदार्थ विरोधी संदेशांचा अनोखा उपक्रम. 9 ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शहापूर येथे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. आदिवासी हक्क, परंपरा आणि संस्कृतीचा गौरव तरुणाईपर्यंत पोहोचवण्यासोबतच समाजामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती घडवणे हा या रॅलीचा मुख्य हेतू होता. रॅलीची सुरुवात आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयापासून झाली व वैश्यवाणी समाज हॉल येथे समारोप झाला. पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या आदिवासी बांधवांनी "तरुण वाचवा, देश वाचवा" तसेच "अंमली पदार्थाला नकार द्या" अशा घोषणांनी वातावरण दणाणून सोडले. विविध बॅनर्स, फलक व पारंपरिक वाद्यांच्या गजरात रॅलीत सहभागी युवक युवतींनी उत्साहाने पावले टाकली. या रॅलीत आदिम कातकरी संघटनेचे संस्थापक जगन दिवे, प्रदेशाध्यक्ष हरेश वाघे, महाराष्ट्र सचिव सुनील वाघे, ठाणे जिल्हा अध्यक्ष काळूराम वाघे, महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्ष ज्योती वाघ, शहापूर तालुका महिला अध्यक्ष जया गिरा, कोंता दिवे, अश्विनी थोरात यांच्यासह शहापूर, मुरबाड व भिवंडी तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे शहापूर तालुक्यात आदिवासी ऐक्य, सामाजिक जागरूकता आणि परंपरेचा अभिमान अशा तीनही मूल्यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला.
आदिम कातकरी संघटनेच्या वतीने जनजागृती कार्यक्रम आयोजित केलेले, या संदर्भात काय सांगाल?
या संदर्भात आम्ही असं हे केलं का आम्हाला ज्योती मॅडम, ठाणा जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष, या पोलीस दक्ष कमिटीमध्ये पण आहेत आणि व्यसनमुक्तीचा पण आम्हाला तिकडनं बॅनर भेटल्यामुळं आमचं नेतृत्व असं आहे आदिम कातकरी संघटनेचा की कातकरी समाज जास्त करून दारू पिण्यामध्ये या झाला आहे आणि कातकरी समाजाची लोकसंख्या कमी पूर्णपणे झालेली आहे. तर आमचा असा रॅलीचा उद्देश आहे आणि 9 ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त आम्ही असं केलं आहे का आम्ही आमच्या रॅलीमध्ये हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांचा पण एक मुलग्याचा वेश आम्ही धारण करून आणि जगाला दाखवून द्यायचं ठरलं का आमचा पण कातकरी समाजाचा क्रांतिकारी कोणतरी झालू होऊन गेला आहे आणि बिरसा बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडांना पण आम्ही घेऊन चाललो आहे. तसेच आम्ही क्रांतीवीर राघोजी भांगरेंना पण घेऊन चाललो आहे. आज मला आम्ही कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्या कार्यकर्त्याचा न सपोर्ट घेता आम्ही आदिम कातकरी संघटनेचे कार्यकर्ता आणि शाखा प्रमुख तसेच विभाग प्रमुख सर्व प्रमाणे आज इथे महाराष्ट्र राज्याचे आदिम कातकरी संघटनेचे आम्ही संस्थापक जगन देवे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष दीपक सवर साहेब, मीडिया पत्रकार बंधुवांना माझं एकच सांगणं आहे का आज ही आदिम कातकरी संघटनेची रॅली निघली आहे, ही फक्त संघटनेने काढले, याच्या वतीने कुठल्याही राजकीय पक्षाच्या वतीने काढली नाही का राजकीय धोरणाने काढलेली नाही. आम्हाला एक 9 ऑगस्ट जागतिक दिन आदिवासी असल्याचे कारण आम्ही महिलांची इच्छा होती, ह्या उद्देशाने आम्ही रॅली काढली.